नमस्कार. दोन तीन दिवसाच्या विश्रांतीनंतर आज आपण मार्केटमध्ये आलोय नव्या दमाने मार्केट करण्यासाठी. फॉरेन इन्व्हेस्टर्सची विक्री आहे दोन हजार एकशे चव्वेचाळीस कोटींची, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची खरेदी आहे तीन हजार चारशे पंच्याहत्तर कोटी रुपयाची. तीन दिवसामध्ये बऱ्याच बातम्यांचा खुराकसुद्धा मार्केटसाठी उपलब्ध आहे. काही रिझल्ट्स पण आहेत. रामा स्टील ट्यूबनी एका शेअरला दोन शेअर असा बोनस जाहीर केला आहे. आर बी आयने एल आय सीला एच डी एफ सी बँकेमध्ये नऊ पॉईंट नव्याण्णव टक्के स्टेक घेण्यासाठी परवानगी दिली आहे आणि एक वर्षाची मुदत त्यासाठी दिली आहे. आत्ता एल आय सीचा स्टेक पाच पॉईंट एकोणीस टक्के आहे आणि त्याची किंमत पन्नास हजार कोटी एवढी आहे. India Bulls Finance India Bulls Housing Finance ही राईट्स इश्यूमधून तीन हजार सहाशे त्र्याण्णव कोटी रुपये उभे करणार आहे. चोवीस पॉईंट बासष्ट कोटी एवढे राईट्स इश्यू केले जाणार आहेत. दीडशे रुपये प्रति शेअर या भावाने राईट्स इश्यू होईल. ॲप्लिकेशन मनी पन्नास रुपये भरायचं आहे आणि उरलेले पैसे जे आहेत म्हणजे शंभर रुपये ते एक वर्षामध्ये कॉल केले जाते. अलॉटमेंटसाठी रेकॉर्ड डेट एक फेब्रुवारी ही ठरवली आहे आणि राईट्स इश्यू सात फेब्रुवारीला ओपन होईल आणि तेरा फेब्रुवारीला बंद होईल. तुमच्याकडे दोन शेअर्स असतील तर त्याला एक राईट मिळेल. अडाणी पॉवर अडाणी पॉवरचा रिझल्ट चांगला आला आहे. त्यांचे रेव्हेन्यू वाढले, मार्जिनही वाढलं आहे आणि सेल्स व्हॉल्यूमही वाढले. सांघी इंडस्ट्री सांघी इंडस्ट्रीचं उत्पन्न वाढलं आहे पण मार्जिन कमी झालं आहे आणि त्यांची फायनान्स कॉस्ट वाढल्यामुळे त्यांचा तोटाही वाढला आहे. झेन टेक्नॉलॉजी झेन टेक्नॉलॉजीचा रिझल्ट उल्लेखनीय आला आहे, चांगला रिझल्ट आला आहे. ते एक हजार कोटीमधून एक हजार कोटी क्यू आय पीमधून उभे करणार आहेत आणि रेव्हेन्यू, प्रॉफिट, मार्जिन सगळंच त्यांचं वाढलं आहे. येस बँक, येस बँकेचं प्रॉफिट वाढलं आहे, नेट इंटरेस्ट इन्कम वाढलं आहे आणि एन पी ए स्टेबल आहेत, पण त्यांनी प्रोव्हिजन्स कमी केले आहेत. श्रीराम फायनान्स यांचाही रिझल्ट चांगला आला आहे. नेट इंटरेस्ट इन्कम पाच हजार त्र्याण्णव कोटी, डिस्बर्समेंट एकोणतीस टक्क्यांनी वाढले आहे, ए U M growth वीस टक्के जास्त आहे, एन पी ए कमी झाले. D L F D L एफनी एकोणतीस एकर जमीन गुरुग्राममध्ये आठशे पंचवीस कोटीला घेतली आहे. डी आर सी सिस्टीम यांनी एक शेअरला दोन बोनस शेअर जाहीर केले. याची रेकॉर्ड डेट सत्तावीस फेब्रुवारी निश्चित केली आहे आणि ही I T क्षेत्रातली कंपनी आहे. कॅप्री ग्लोबल यांनी एका शेअरला एक शेअर बोनस आणि एका शेअरचे दोन शेअरमध्ये स्प्लिट केलं जाईल असं जाहीर केलं आहे. भारत बिजली चौदा फेब्रुवारीला ते स्टॉक स्प्लिटवर विचार करणार आहेत. ज्युबिलंट फार्मोवा त्यांची सबसिडियरी जी आहे ती Sophie bioscience U S A यांच्यातला पंचवीस पॉईंट आठ टक्के स्टेक एकशे एकोणचाळीस पॉईंट त्र्याऐंशी डॉ मिलियन डॉलर्सला विकणार आहेत. याच्यापैकी एकशे तेरा पॉईंट छप्पन मिलियन हे त्यांना मर्जर क्लोज झाल्यावर मिळतील आणि काही उरलेले पैसे जे आहेत ते त्यांनी काही अचिव्हमेंट्स पूर्ण केल्यावर मिळणार आहेत. Coal India G I P C म्हणजे Gujarat industrial power corporation limited यांच्यामध्ये तीनशे मेगावॅट क्ष रिन्युएबल एनर्जी पार्कमध्ये त्यांना खावडा याच्यासाठी यशस्वी बिडर म्हणून कोल इंडिया ठरली आहे. त्यांना हे पूर्ण करण्यासाठी चौदा महिन्याची मुदत दिली आहे.
गुजरात ऊर्जा विकास निगममध्ये पंचवीस वर्षासाठी त्यांनी पॉवर परचेस ॲग्रीमेंटसुद्धा केलं आहे. लॉरेस लॅब स्लोव्हानियामधले के आर के ए यांच्याबरोबर ते जॉईंट व्हेंचर करणार आहेत. के आर के एचा स्टेक एकावन्न टक्के असेल आणि लॉरेस लॅबचा एकोणपन्नास टक्के असेल आणि या जॉईंट व्हेंचरचं भांडवल चारशे पन्नास कोटी रुपये एवढं असेल आणि मार्केटमध्ये नवीन उत्पादनं विकण्यासाठी हा करार केला गेला आहे. त्याचबरोबर टाटा टेक्नॉलॉजी यांचा रिझल्ट चांगला आला आहे. प्रॉफिट वाढलेत, इन्कम वाढलेत, मार्जिन वाढलेत. पिरामल एंटरप्रायझेस हे श्रीराम इन्व्हेस्टमेंट होल्डिंगमधला वीस टक्के स्टेक एक हजार एकशे चाळीस कोटीला विकणार आहेत. एस जे व्ही एन यांना गुजरात ऊर्जा विकास निगम यांच्याकडून ई रिव्हर्स ऑक्शन झाला होता, त्याच्यामध्ये शंभर शंभर मेगावॅटचा प्रोजेक्ट मिळाला आहे. अमेरिकेमध्ये डेटा सुधारलाय. फेडच्या मीटिंगचा निकाल एक फेब्रुवारीला लागेल. त्यांचा जी डी पी दोन पॉईंट पाच असा अनुमान आलाय. पी सी ई डेटा त्यांचा पॉईंट दोन एवढा झालाय. पण रशियन व्हेसलवर हाऊथीने पुन्हा हल्ला केलाय. चीनचं मार्केट बघायला हवंय. चीननी शॉर्ट सेलिंगला बंदी केली आहे, त्यामुळे चीनमध्ये तेजी राहील. जॉर्डनवर हल्ला झालाय. जॉर्डनचा जो विभाग सिरियाला चिकटलेला आहे, इथे ड्रोननी हमला केला गेलाय. या हल्ल्यामध्ये तीन माणसं मेली आहेत, तीस माणसं जखमी झाली आहेत. जॉर्डनची सीमा सिरियाला चिकटून आहे. तिथे यू एस बेस आहे. या यू एस बेसवर हा ड्रोन अटॅक झालेला आहे. इंटेलनी गायडन्स कमी केला, त्यामुळे इंटेलचा शेअर पडला.
I R B इन्फ्राला एक हजार सहाशे एक्क्याऐंशी कोटीचं आर्बिट्रेशन अवॉर्ड मिळालं आहे. वेदांताचा रिझल्ट पाहिला तर बाकी रिझल्ट ठीक आहे, पण वेदांताचं कर्ज वाढलं आहे. A P L Apollo tube यांचंसुद्धा कर्ज वाढलं आहे, सेल्स व्हॉल्यूम कमी झाले. आज क्रूड खूप वाढला आहे, त्यामुळे O N G C, Reliance, H O E C, Selan exploration हे शेअर वाढतील, तर H P C L, B P C L किंवा ऑइल पेंटवाले शेअर म्हणजे बर्जर पेंट, एशियन पेंट अशा शेअरमध्ये मंदी राहील. पिडिलाईट आज चौऱ्याऐंशी एवढं क्रूड झालं आहे. बॉन्ड यील्ड जे आहे ते चार पॉईंट तेरा झालं आहे, तर डॉलर इंडेक्ससुद्धा वाढला आहे, तो एकशे तीन पॉईंट पंचावन्न झाला आहे. तर याचा मेटल शेअरवर चांगला परिणाम असणार नाही. आज तेजीमध्ये कुठले शेअर राहतील तर काही बातम्यानुसार आहेत, काही रिझल्टनुसार आहेत, तर अशा शेअरचा तेजीमंदीमध्ये समावेश केला आहे. तेजीमध्ये जे शेअर राहतील त्याच्यामध्ये Zen technology, Shriram finance, Cholamandalam investment, associated alcohol, Vedanta. पण वेदांता नक्की कुठल्या बाजूला राहील सांगता येत नाही, मार्केट कसं घेईल. त्यांचा ॲल्युमिनियम विभागाची प्रगती चांगली आहे, पण त्यांचं कर्ज वाढलं आहे आणि आज डॉलर इंडेक्स वाढलेला असल्यामुळे मेटल डल राहते, तर बघून वेदांतामध्ये ट्रेड करा. Chola investment, Dodla dairy, I E X, I C I C I bank, Intellect design, Subex, R B आयने त्यांना ॲग्रिगेटर म्हणून नेमलं आहे. S J V N, container corporation, Shakti pump, Capri global, MOIL M O I L, Mangalam cement result चांगला आला आहे. Heritage food, R R Kabil, Natco Pharma, Tata Technology, Captain Pipe, Ashoka Buildcon, Ratan India, Affle, Jubilant Pharmova, O N G C, Ahluwalia Contract आणि महाराष्ट्र सीमलेस. मंदीमध्ये क्रूडमुळे Indigo, A P L Apollo, Cyient, Asian Paint, S B I Card, Biocon, A U Small Finance आणि बर्जर पेंट यामध्ये मंदी राहू शकते. तरी पण चीनमध्ये गोंधळ आहे. चीननी शॉर्ट सेलिंगला मंदी केल्यामुळे आपल्या मार्केटमधून विकून चीनला प्रेफरन्स देण्याकडे कल राहील, तर जरा जपूनच मार्केटमध्ये व्यवहार करा. नमस्ते.